कुबल याचं अभिनंदन करतो. कुबलने राजूला शिफारस केली याबद्दल तुझं मनापासून अभिनंदन आणि असे कार्यकर्ते शिवसेनेला पाहिजे. धन्यवाद सगळ्यांना. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोकांनी एक पत्र दिलं, जे जे समस्या आहेत
जे- मला आता इथं निवेदन दिलेलं आहे. धोबी घाट, डिमोला compound, transit camp, S R A प्रकल्प, विमान प्राधिकरण, झोपडपट्टी सर्वेक्षणाचा प्रश्न, त्यांचा पाईपलाईन बाधित नागरिकांचं पुनर्वसन, पिण्याच्या पाण्याची समस्या, इतर सर्वसाधारण नागरिक समस्या, खड्डे, ड्रेनेज, हे काहीच नाही इकडे सगळं. बरं, आता हे सगळं आपल्याला नगर विकास विभाग आणि महापालिकेच्या माध्यमातून करू आपण. आचारसंहिता संपल्यानंतर राजू नाईक निवडून आला, नगरसेवक झाला की लगेच हे काम चालू. धन्यवाद. कुबल याचं अभिनंदन करतो. कुबलने राजूला शिफारस केली याबद्दल तुझं मनापासून अभिनंदन आणि असे कार्यकर्ते शिवसेनेला पाहिजे. धन्यवाद सगळ्यांना. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोकांनी एक पत्र दिलं, जे जे समस्या आहेत.
जे- मला आता इथं निवेदन दिलेलं आहे. धोबी घाट, डिमोला compound, transit camp, S R A प्रकल्प, विमान प्राधिकरण, झोपडपट्टी सर्वेक्षणाचा प्रश्न, त्यांचा पाईपलाईन बाधित नागरिकांचं पुनर्वसन, पिण्याच्या पाण्याची समस्या, इतर सर्वसाधारण नागरिक समस्या, खड्डे, ड्रेनेज, हे काहीच नाही इकडे सगळं. बरं, आता हे सगळं आपल्याला नगर विकास विभाग आणि महापालिकेच्या माध्यमातून करू आपण. आचारसंहिता संपल्यानंतर राजू नाईक निवडून आला, नगरसेवक झाला की लगेच हे काम चालू. धन्यवाद.